आहे तर उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असे ज्या कवितेत किंवा वाक्यामध्ये वर्णन केलेले असते, दर्शविलेलं असतं, तिथे असतो व्यतिरेक अलंकार. बघा, उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे या अगोदरची व्याख्या कशी होती अपनहुतीमध्ये, तर उपमेय उपमेय हे उपमेय नसून ते उपमानच आहे असं जिथं वर्णन केलेलं होतं ते होता अपनहुती. पण यामध्ये काय आहे, उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे, पूर्णतः विरुद्ध संकल्पना आहे. ओके, मग ही संकल्पना कशा पद्धतीने व्यक्त करायची तेही बघूयात आपण. मग यामध्ये ॲज it is ही जशास तशी ही जशास तशी व्याख्या विचारून झालेली आहे, त्याच्यामुळे खूप महत्त्वाची आहे. ओके, उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे. आता काय उपमेय काय असतं, उपमेय असतं विशेषण. ओके, म्हणजे ज्याची तुलना केलेली आहे असा घटक आहे आणि ज्याच्याशी तुलना केलेली आहे असा जो घटक आहे त्याच्यापेक्षा श्रेष्ठ आहे विशेषण, म्हणजेच नामापेक्षा विशेषण श्रेष्ठ आहे. ओके, व्यतिरेकचा जो मूळतः अर्थ आहे, व्यतिरेक म्हणजे काय, आधिक्य. मग हे आधिक्य कोणामध्ये आहे, कोणाच्या अस्तित्वामध्ये आहे हे पाहायचं आहे. तर यामध्ये लक्षात ठेवा.